नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गरम मसाला किंवा गोडा मसाला. आणि मसाल्याचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. ह्या मसाल्याचा रंग सुरेख येण्यासाठी आणि हा मसाला दीर्घकाळ टिकण्यासाठी मी काही तुम्हाला खास टिप्स सांगणार आहे. त्याचबरोबर कोणता मसाला किती प्रमाणात घेतला आणि त्या मसाल्याचं महत्त्व काय आहे हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्णपणे बघा. आणि हा मसाला टाकून तुम्ही बऱ्यापैकी भाज्या बनवू शकता. बऱ्याच भाज्यांना हा मसाला चालतो. त्याचबरोबर खिचडीसाठी, बिर्याणीसाठी हा मसाला उपयुक्त आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी हे सर्व गरम मसाले घेतलेले आहेत आणि प्रत्येकाचं वजनी प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच आणि त्याचसोबत मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे. तर मसाला बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आठ ते दहा. तसं तर गोडा मसाल्यात किंवा गरम मसाल्यात बेडगी मिरच्या टाकत नाही, पण मसाल्याला सुरेख रंग येण्यासाठी मी ह्या मिरच्या टाकल्या आणि यातल्या बिया मी काढून घेतल्या. बियांमध्ये मस मिरच्यांची चव नसते, सालांमध्ये मिरच्यांची चव असते. बियांमुळे मसाल्याचा रंगसुद्धा खराब होतो. तर त्यामुळे सर्वात प्रथम आपण ह्या बिया काढून टाकू आणि ह्या बियांची ए सॉरी मिरच्यांची सालं घेऊया, कारण मिरच्यांची चव सालांमध्येच असते, बियांमध्ये नसते. तर आपण सर्व मिरच्या पहिले स्वच्छ करून घेतल्या. त्यानंतर आपण सहा चमचे वेलची आणि आठ ते दहा दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. वेलची तीस ग्राम आहे आणि दालचिनी वीस ग्राम आहे. चवीला हे मसाले गोडसर असतात. इतर मसाल्यांमुळे आपल्या मसाल्याला जो झणझणीतपणा येतो ना किंवा उग्रपणा येतो तो कमी करण्याचं काम ह्या दोन मसाल्यांमुळे होते. मसाल्यांचा तिखटपणा बॅलन्स करण्याचं काम हे मसाले करतात आणि हे मसाले सुगंधी असतात ना, तर त्यामुळे आपल्या मसाल्याला छानपैकी असा सुगंध येतो. त्याचबरोबर आपण घेतलेला आहे सहा टेबलस्पून मिरे, म्हणजे वजनी म्हणाल तर तीस ग्राम, आणि चार टेबलस्पून लवंगा. ह्या दोन्ही चवीला झणझणीत असतात. मसाल्यांमध्ये ह्यांचं प्रमाण खूप जास्तही नसतं आणि खूप कमीही नसतं. लवंगा वजनी म्हणाल तर वीस ग्राम आहे. ह्या दोन्ही मसाल्यांमुळे आपल्या मसाल्यांना सुगंध तर येतोच, त्यांना स्वतःचाच असा एक वेगळा सुगंध असतो आणि मसाल्यांना तिखटपणाही येतो. आता आपण त्याचप्रमाणे घेतलेले आहेत दहा ते बारा चमचे धणे, आठ चमचे जिरे, सहा चमचे बडीसोप आणि दोन चम दोन ते तीन चमचे शहाजिरे घेतलेले आहेत. हे मसाले प्रकृतीने थंड असतात आणि वजनी म्हणाल तर पन्नास ग्राम धणे, पन्नास ग्राम जिरे, तीस ग्राम बडीसोप आणि वीस ग्राम आपण शहाजिरे घेतलेले आहेत. इतर मसाल्यांमुळे वाढलेली उष्णता कमी करण्याचं काम हे करतात आणि ह्याला स्वतःचा असा स्ट्रॉंग फ्लेवर नसतो, त्यामुळे मसाल्यांमध्ये ह्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. आता आपण घेतलेली आहेत एक सात आठ मसाला वेलची, चार ते पाच जावित्रीची फुलं, पाच ते सहा चक्री फूल आणि त्याचबरोबर आपण दहा ते बारा तमालपत्र घेणार आहोत. हे मसाले ना तर गोडसर असतात नाही खूप झणझणीत असतात. ह्यांना स्वतःचंच अशी एक तुरट कडवट चव असते. आणि चक्रीफूल घेताना हे असं घ्यायचं, यातल्या बिया काढायच्या नाही. ह्या बियांमुळेच खरं तर ह्या मसाल्याची चव वाढते. बरेच जण ह्या बिया काढून टाकतात आणि त्यामुळे मग त्या मसाल्याला चव किंवा सुगंध येत नाही. तर तुम्ही असं न करता चक्रीफूल घेतानाच व्यवस्थित छानपैकी निवडून घ्यायचं आणि त्यातल्या बिया तशाच ठेवायच्या. त्याचबरोबर आपण घेतलेलं आहे वीस ग्राम दगडफूल. ह्या बिर्याणीसाठी हे दगडफूल अत्यंत उपयुक्त असतं. बऱ्याच बिर्याणीच्या मसाल्यांमध्ये हे टाकलं जातं. आणि त्याचबरोबर पाच ग्राम कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आता गॅसवरती सर्वात प्रथम पॅन गरम करायला ठेवूया आणि पॅन थोडासा गरम झाला की सुरुवातीला आपण धणे जिरे टाकून घेऊया, कारण ह्या मसाल्यांना भाजायला फारसा वेळ लागत नाही. हे जर मागून टाकले तर पॅन गरम असतो आणि हे मसाले लगेच लगेच जळतात. तर आपल्याला हे मसाले कितपत भाजायचे आहे तर यातलं फक्त मॉइश्चर गेलं पाहिजे, खूप जास्त भाजायचं नाही. आणि हात लावून बघायचं, थोडंसं असं गरम वाटलं ना की आपला मसाला परफेक्ट आहे. म्हणजे धण्यांचा थोडासा वास आला पाहिजे, सॉरी धणे थोडेसे लालसर झाले पाहिजे आणि जिरे थोडेसा मंद मंद सुगंध आला पाहिजे. त्यानंतर आपण बडीसोप टाकून घेतली आणि त्यानंतर सहा शहाजिरे टाकून घेतले. आता शहाजिरे बडीसोप ह्यांना भाजायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही. बडीसोप एखाद्या मिनिटात भाजली जाते आणि शहाजिरे अर्ध्या मिनिटात भाजले जातात. मसाले छानपैकी ब गरम झाले, त्यातलं मॉइश्चर कमी झालं आणि जिऱ्यांचा छान असा मंद मंद सुगंध आला आणि धण्यांचा कलर चेंज झाला की हे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर ते छान असे पसरून देऊया, कारण मसाले थंड होणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर छानपैकी पसरून द्यायचे. त्यानंतर त्याच गरम पॅनमध्ये आपण हिरवी वेलची, त्याचबरोबर मिरे आणि लवंगा घेऊन टाकूया आणि हे मसाले एकत्र भाजूया. आता हे मसाले आकाराने एकसारखे असतात आणि ह्यांना भाजण्यासाठीही वेळ ए एकसारखाच लागतो, त्यामुळे आपण हे तीन मसाले एकत्र घेतलेले आहे. आणि कितपत भाजायचे तर ह्यातनं थोडासा मंद मंद सुगंध आला पाहिजे आणि हाताला थोडासा चटका बसला पाहिजे इतपतच भाजायचे. मसाले ह्यापेक्षा जाळायचे नाही किंवा करपवायचे नाही. त्यानंतर हे मसालेसुद्धा धण्या जिऱ्यांवरती आपण टाकून घेऊया.
आणि पुन्हा गॅसवरती पॅन ठेवूया आणि त्यात आता टाकूया दालचिनी. दालचिनीचे इथे मी तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर चक्रीफूल आणि मसाला वेलची. ह्या मसाल्या आकाराने मोठे असतात आणि भाजायलासुद्धा एकसारखाच वेळ लागतो. तर आपल्याला सर्व मसाले फक्त इतपतच भाजायचे आहे की त्यातलं संपूर्ण मॉइश्चर निघून गेलं पाहिजे आणि तीन चार मिनिटात हे मसालेसुद्धा भाजले जातात. हा मसालासुद्धा आपण भाजलेल्या मसाल्यांवरती आता ओतून घेऊया. त्यानंतर पॅनमध्ये मिरच्या टाकून घेऊया. त्याचबरोबर तेजपत्ता टाकून घेऊया आणि एखादा दोन मिनिट छानपैकी व्यवस्थित भाजून घेऊया. आणि हे मसाले भाजताना कुठल्याही प्रकारचा मी तेलाचा वापर केलेला नाही हं. आणि एक एक करून हे भाजलेले मसाले आपण धणे जिऱ्यांवरती टाकून घेऊया. त्यानंतर पुन्हा गॅसवरती पॅन ठेवूया आणि आता यात दगडफूल टाकून घेऊ. त्याचबरोबर जावेत्री टाकून घेऊया आणि जावेत्री टाकताना अशी हाताने तोडून टाकायची हं. त्याचबरोबर आपण कसुरी मेथी टाकून घेऊया आणि एखादा मिनटच भाजून घेऊया. ह्याला भाजायला फारसा वेळ लागत नाही. त्याचबरोबर मी इथे एका जायफळाचे तुकडे करून घेतले होते, ते सुद्धा टाकून घेऊया आणि छानपैकी भाजून घेऊया. आणि सर्व मसाले मंद गॅसवरती भाजायचे. आपले सर्व मसाले मंद गॅसवरती भाजून झालेले आहेत. हा मसाला खूप जास्त पण भाजायचा नाही आणि खूप कमी पण भाजायचा नाही. त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत फक्त इतपतच भाजायचा. त्यानंतर पूर्णपणे थंड करायचा. आणि हे असे मसाल्यांचे हाताने तुकडे जर झाले ना तर समजायचं की मसाला अगदी परफेक्ट भाजला गेलेला आहे. हे बघा, दालचिनीचे कसे तुकडे होत आहेत किंवा तेजपत्त्याचे, तेजपानाचे कसे तुकडे होत आहेत. अशा पद्धतीने जर तुकडे झाले ना तर समजायचं मसाला अगदी परफेक्टपणे भाजला गेलेला आहे. आता हा मसाला छानपैकी थंड करून घ्यायचा. अगदी पंधरा ते वीस मिनटं छानपैकी थंड झाला ना की मिक्सरचं चटणी वाटायचं भांडं घ्यायचं, त्यात मसाला चांगल्यापैकी वाटला जातो आणि त्यात मसाला थोडा थोडा करून दळून घ्यायचा. आता मी मसाला दोन ते तीन बॅचेसमध्ये संपूर्ण मसाला दळून घेणार आहे. आणि मसाल्यांचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. मिरच्या टाकल्यामुळे हा रंग आला. तुम्हाला हवा असेल तर मिरच्या टाका, तुम्ही मिरच्या स्किप केल्या तरी चालेल. त्यानंतर हा संपूर्ण मसाला असा चाळून घ्यायचा चाळणीने, कारण मसाला कितीही व्यवस्थित दळला ना तरी त्यात मसाल्याच्या काही काड्या राहतात किंवा मसाल्याचा चोथा राहतो. आणि हे बघा, चाळणीत तुम्हाला दिसतच असेल थोडासा जाडसर मसाला राहिलेला आहे. हा पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्याला लावूया आणि पुन्हा चाळून घेऊया. हे बघा असं, कारण मसाले खूप महाग असतात आणि ते इतके मसाले वेस्ट जाणं आपल्याला परवडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण मसाला आता चाळून घेतलेला आहे.
उरलेला मसाल्याचा चोथा किंवा काड्या पुन्हा एकदा मिक्सरला लावायच्या आणि पुन्हा एकदा त्या दळून घ्यायच्या आणि पुन्हा एकदा त्या चाळून घ्यायच्या. अशा पद्धतीने मसाला बनवला ना तर अगदी शेजारचे सुद्धा विचारतील की कुठून आणला हा मसाला. आणि तुम्ही यात बऱ्याच भाज्या करू शकतात. त्याच पद्धतीने बिर्याणी, खिचडी वगैरेलाही हा मसाला अतिशय उपयुक्त आहे. तुम्हाला मार्केटमधला मसाला आणायची गरज नाही. मसाला व्यवस्थित एकदा थंड करून घ्यायचा. यानंतर अजूनही आपल्याला यात काही जिन्सा टाकायच्या आहेत. मसाल्याचा सुरेख रंग येण्यासाठी यात मी तीन चमचे हळद टाकून घेतली, त्यामुळे मसाल्याला सुरेख रंग येईल. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर मसाल्यांची शेल्फ लाईफ वाढण्यासाठी आता यात आपण दोन हिंगाचे खडे टाकून घेणार आहोत. याने मसाल्याचा कलरसुद्धा जसाच्या तसाच राहील आणि मसाल्याला जाळंसुद्धा लागणार नाही. तुम्ही ज्यावेळेसही मसाला बनवाल ना तर त्यावेळेस अशा पद्धतीने हिंग टाका, त्यामुळे मसाल्याचा रंग तर बदलणार नाही पण जाळंसुद्धा लागणार नाही. ही एक खास टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता हा मसाला संपूर्णपणे थंड झाला ना की एखाद्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरला तरी चालेल. हा मसाला सहा ते सात महिने आरामशीर चालतो. आणि हो, यात तुम्ही तुम्हाला हव्या त्या भाज्या बनवू शकतात, बिर्याणी बनवू शकतात. तुमच्या भाज्यांची चव नक्कीच ह्या मसाल्याने दुपटीने वाढेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.